हातकणंगले नरंदे येथील गो ग्रीन फाउंडेशनच्या ध्येयवेड्या निसर्गप्रेमींनी आठवड्यातून दोन दिवस दोन तास वेळ काढत झाडं लावून वृक्षांचं संवर्धन करण्याची जबाबदारी उचललेली असून आतापर्यंत श्री क्षेत्र नागनाथ मंदिर वनात, श्री दत्त मंदिर, सिद्धोबा देवालय स्मशानभूमी, लक्ष्मी मंदिर खोतमळा, बिरदेव मंदिर, मस्जिद परिसर, नरंदे गायरान परिसरात वड, पिंपळ, करंज, जांभूळ, मोहगणी, बकुळ, पडळ, गुळभेंडी, चेरी, लिंब, चिंच, कैलासपती सारख्या वृक्षांची आणि फुलझाडांची रोपं लावली आहेत. श्री दत्त मंदिर, सिद्धोबा देवालय जंगल परिसरात आंबा, जांभूळ, फणसाचे कोय, बिया, फुलझाडे व सीडबॉलचं रोपण केलं आहे. नरंदे गावापासून नागनाथ मंदिर व सिद्धोबा देवालयापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा पाच ते सहा फूट उंचीची जंगली झाडांचं वृक्षारोपण करत असून सदर वृक्षारोपणाला नरंदे ग्रामपंचायत, वन विभाग व सामाजिक वनीकरण खात्याचे फाउंडेशनला मोलाचं सहकार्य मिळत आहे. या वृक्षारोपण अभियानात गो ग्रीन फाउंडेशनचे दिलीप पाटील, प्रकाश गिड्डे, स्वप्नील भंडारी, भगवान खोत, बाळासाहेब अनुसे, सुनील चौगुले, सूरज पाटील, शुभम भंडारी, शेखर गिड्डे, तानाजी अनुसे, अक्षय गिड्डे, धीरज गिड्डे, सयाजी देशमुख, संजय नरबळ, प्रकाश मोहिते, महेंद्र कदम आदी परिश्रम घेतले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.